आपल्यासोबत अमरावती जिल्ह्याचे प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, आज बच्चूभाऊची सरकारसोबत बैठक आहे, कर्जमाफीवरून काय तोडगा निघेल, काय वाटते तुम्हाला?
तोडगा निघाल, शंभर टक्के तोडगा निघाल. कारण की बावनकुळे साहेबाची काल एक हे आहे की आम्ही त्यांना चर्चेला बोलावलं आणि भाऊला चर्चेला जाणे गर अर्ज गरजेचं होतं. कारण भाऊ जर चर्चेला गेले नसते, त्यांना म्हटलं असतं आम्ही भाऊला चर्चेला बोलावलं, परंतु भाऊ चर्चेला आले नाही, यांना मग नुसतं नव नाटक पाहिजे मोर्चाचं, त्यासाठी भाऊ तिथं मुंबईला जाणार आहे. आणि आज इथे एक जरांगे पाटलाची एंट्री होणार आहे, जरांगे पाटील पण येणार आहे इथं. आता इथं भाऊ दहा वाजता येणार आहे. भाऊ मुंबईला गेल्यावर चर्चा निघणार आहे. जर तिथं तोडगा निघाला नाही तर आम्ही रेल्वे विमानतळ पुरा चक्का जाम करून टाकू, आम्ही रेल्वे उकळून टाकू.
बरं, एकीकडे सरकारमध्ये चर्चेला या बच्चूभाऊंना, परंतु एकीकडे कोर्टाच्या माध्यमातून नागपूर खाली करा असं सुद्धा सांगते, काय वाटतं?
आदेश दिले, पण त्या आदेशाचे त्या कोर्टाचा आम्ही अपमान केला नाही. आम्ही इथून गेलो आणि सरळ सरळ आम्ही तिथं पोलीस स्टेशनमध्ये चाललो होतो की आम्हाला सर्वाला अंदर टाका, आम्ही तुमचा अपमान केला नाही. पण त्या शा कोर्टाने जे निर्णय दिले तर कोर्टाला आम्ही एकच मानतो, तुम्ही त्यांना त्यांनी ते थोडं लिहून काय दिलं का जागा खाली करा, तुम्ही पण सांगा शेतकऱ्याला दिलेलं तुम्ही आश्वासन पूर्ण करा, म्हणजे तुमचं आणि आमचं कधी भिडणार नाही. आता भिडलं कसं शासनाचं आणि आमचं.
बरं, अजूनही दिवाळीपूर्वी सरकार म्हणतो आम्ही तुमच्या खात्यात पैसे टाकणार, पैसे आलेत का खात्यात?
एकतीस हजार कोटीचं पॅकेज त्यांना लभाड्यानं कबूल केलं, पण एकाच्याही खात्यात पैसे आले नाही. कोणा कोणाच्या खात्यात ते पॅकेज टाकायचे आणि पैसे आले, सतराशे रुपये एकर, पंधराशे रुपये एकरानं. पण आज तुम्ही सांगा पंधराशे रुपये एकरानं कोणाकोणाच्या खात्यात पैसे आले? अरे खताचं पोतं आणायला गेलो तर एकोणीसशे चाळीस रुपयाचं खताचं पोतं आहे. याला थोडी लाज वाटायला पाहिजे का पंधराशे रुपयातनी तेराशे रुपयातनी काय होते म्हणून.
नक्कीच आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका, एकंदरीत आपण पाहतोय सरकारने सोयाबीनला पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये हमी भाव जाहीर केला आहे, तुम्हाला हा भाव मिळतोय का?
नाही, सोयाबीनला भाव एकदम कमी कमी भेटते. खरं तर फडणवीस हे विरोधी पक्ष असताना यांनी सोयाबीनचा एक मोर्चा काढला होता, खूप मोठा मोर्चा काढला होता, तेव्हा त्यांना सात हजार रुपये भाव पाहिजे होता. मग आज त्यांना सात हजार रुपये भाव का ना परत? फक्त यांना फक्त काय पाहिजे, सत्ता पाहिजे. सत्तेशिवाय यांना काही करमत नाही, फक्त यांना सत्ता पाहिजे, त्याच्याच हिशोबानं हे आंदोलन करतात. फडणवीस हा माणूस फक्त विरोधी पक्ष म्हणूनच चांगला आहे, ह्या सत्तेच्या अजिबात लायकीचा नाही, अजिबातच लायकीचा नाही आहे.
विरोधी पक्षामध्ये असताना तुम्ही म्हणता की बाबा फडणवीस साहेबांनी भूमिका जी चांगली निभावली, परंतु सध्याचा जो विरोधी पक्ष नेता, सध्याचा जो विरोधी पक्ष आहे, विरोधी पक्षातले आमदार आहेत, ते शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून सरकारला घेरण्याचा प्रयत्न का करत नाहीत? मग
ते याच्यासाठी करत नाही की त्यांना माहीत आहे जर आंदोलन जास्त तीव्र जर करतो आपण तर हे ईडी लावतात. कारण हे तुम्ही पूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे की या भाजपच्या सरकारनं जे काँग्रेसचे किंवा इतर म्हणजे विरोधी पक्षातले जे जे आमदार खासदार असतील यांच्या कशा कशा पद्धतीनं ईडी लावून त्यांना तुरुंगात टाकले आणि त्यांनाच पक्षात घेतले. आज मोदी साहेबासारखं जर म्हणते की सात हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार अजितदादा पवार यांनी सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार यांनी उघड केला होता, खूप मोठे मोठे पुरावे घेऊन गेले होते. मग काय झालं, शेवटी त्यांनाच सोबत घेऊन आज उपमुख्यमंत्री, विशेष म्हणजे अजितदादा यांना त्यांनी अर्थ खातं दिलं, ज्या खा ज्याचा सर्वात मोठा पैसा असते ज्या माणसाशी, जो एक खूप मोठा भ्रष्टाचार तुम्ही जाहीर केला ना, की जनतेनं तर काही भ्रष्टाचार जाहीर केलाच नव्हता ना. अजित पवारचा भ्रष्टाचार कोणा उघडकीस आणला? मोदी साहेबांनी आणला आणि फडणवीस साहेबांनी आणला. मग यांनी यांचा जर भ्रष्टाचार इतका मोठा उघडकीस आणला तर मग यांना त्यांनी सोबत का घेतले? म्हणजे विरोधी पक्ष नेते आपण जो म्हणू की बा विरोधी पक्षमध्ये जे आहेत ते काय जास्त ताणून घेत नाहीत आंदोलन. त्यांना हे माहीत आहे की आंदोलन आपण जर जास्त जर ताणून घेतो तर उद्या हे विनाकारण ई डी लावतात आणि जेलात जावं लागेल. जेलात जाणं म्हणजे कसं आहे, विनाकारण त्यांना तीन तीन चार चार महिने. तुम्ही सांगा, अरविंद केजरीवाल सारखा माणूस तरी आहे काय? माझ्या माहितीनुसार की अरविंद, मी काही कोण्या पक्षाचा नाही, मी एक शेतकरीचा, परंतु तो खूप विद्वान माणूस आहे, हुशार माणूस आहे, अभ्यासू माणूस आहे. विशेष गव्हर्नमेंट तो म्हणजे I S I अधिकारी आहे. I S I अधिकारी काही सोपं आहे का करणं? कोणीच नसतो होत I S I अधिकारी, त्याला खूप मोठा अभ्यास करावा लागतो, त्याच्यासाठी खूप मोठा त्याग करावा लागतो. अशा माणसाला यांना ई डी लावून जेलात टाकलेला आहे.
बरं, एकंदरीत काय सांगाल, दिवसाला महाराष्ट्रामध्ये नऊ शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात, सरकारने कोणत्या उपाययोजना कराव्या जेणेकरून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबतील?
महाराष्ट्रानं सर्वात आधी म्हणजे फडणवीस साहेबांना हेच जाहीर करावं किंवा खरोखर पैसा आहे की नाही आहे. मला तर असं वाटतं की ह्या देश पूर्ण भ्रष्टाचारामध्ये गेलेला आहे. माझ्या मागण्या होत्या, काल मी ते बॅनरच लावलेले होते, त्याच्यात माझी एक मागणी अशी होती की बा तुम्ही जे भ्रष्टाचारामध्ये जे अधिकारी हाती लागून आले मग त्यांना सेवेत पुन्हा का घेता? त्यांना तेव्हाच निलंबित करा ना, त्यांना सेवा देऊ नका ना, सर्व्हिसमधून त्यांना मुक्त करा. जोही कोणी भ्रष्टाचारात हाती लागत त्यांना सर्व्हिसमध्ये ठेवूच नका. ह्या भ्रष्टाचार तेव्हा कमी होणार आहे. आणि ह्या देश पूर्ण भ्रष्टाचारामध्येच गेलेला आहे. हे हे कर्जमाफी का होत नाही की यांचा जो पैसा नाही आहे. आता काल बच्चू भाऊनं त्यांना पर्यायी सांगितला, बा तुम्ही आज आदेश करा किंवा कर्जमुक्ती आम्ही झाली म्हणून, तुमच्याशी पैसा नाही, तुम्ही हे जाहीर करा, तुम्ही मार्च महिन्यात द्या ना, चालते ना. तुम्ही फक्त जातीवादी एक राजकारण करून आले, फक्त जातीवादी राजकारण करून आले हे सरकार, बाकी काहीच करून आलं नाही. जातीच्या नावानं मतं मागतात, जातीच्या नावानं फक्त मतं घेतले की सत्ता येऊन जाते. त्याच्यानंतर मग जातीच्या ज्या जातीचे मतं मागतात म्हणजे हिंदूचे मतं मागून हिंदूसाठी कोणतीच त्यांना योजना केलेली नाही. वास्तविक सर्वात जास्त नव्वद टक्के लोक जर असतील शेतकरी तर हिंदू आहेत. मग आता यांना हिंदूसाठी का देता येत नाही? जर हे हिंदूच्या सोबत आहेत ना, मग हिंदूच तर शेतकरी हिंदू आहेत ना, नव्वद टक्के हिंदू आहेत. मी तर म्हणतो त्यांनी ह्या सर्वे करा की बा शेतकरी हिंदू कोण आहेत, नाही तर मग मुसलमानांना त्यांनी कर्जमाफी देऊ नये, नुसता हिंदूंनाच द्यावे. जर यांना हिंदूचं जर इतकं मोठं येतं तर मग फक्त मुसलमानाची कर्ज नाही माफी नाही करायची ना, हिंदूचीच करावी. आहे का यांच्यात अशी धमक? कायद्यात मग अशी यांनी तरतूद करावी. आज सर्व सत्ता त्यांचीच आहे.
सर्व सत्ता त्यांची आहे, ते कोणताही कायदा म्हणतात तर कायदा मंजूर करतात. मग त्यांनी हा कायदा करावा ना की या देशातल्या मुसलमानाला आम्ही कर्जमाफी देऊ नये, कोणत्या योजना देऊ नये म्हणून, जर यांच्यात हिंमत असेल तर. नाही तर याच्यानंतर यांनी हिंदू मुसलमानाच्या मत म्हणजे हिंदुत्व म्हणून त्यांनी मतं मागू नये असं माझा आरोप आहे एकट्याचा.
नक्कीच मित्रांनो, आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा समोर या. आपलं आपण आता तरुण शेतकऱ्यांशी बोलण्याचा समोर या. आपण अजून काही तरुण शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, आज बैठक आहे सरकारसोबत बच्चू भाऊंची, जर तोडगा नाही निघाला कर्जमाफीवरून किंवा इतर तुमच्या जे काही मागण्या आहेत त्याच्यावर जर तोडगा नाही निघाला तर तुम्ही इथे आंदोलन करणार का घरी जाणार?
नाही, आमचं आज जर तोडगा निघाला नाही, आता आमचे बच्चूभाऊ मुंबईला गेले आहे चर्चासत्रासाठी, जर का आमच्या याच्यात जर आंदोलन आमच्या खिलाफ जर नाही निघालं तर आम्ही चक्का जाम आंदोलन करणार आहोत. रेल्वे रोक आंदोलन, विमानतळावर जाऊन तिथं पण विमानतळ रोक आंदोलन, तीव्र स्वरूपाचं असं आंदोलन करणार आहोत आम्ही. जर का आमच्या खिलाफ जर हे मार्ग निघाला, आमच्या मागण्याला हे जर नाही आल्या, आदेश जर नाही आला आमच्या खिलाफ, तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहोत. आम्ही इथून हटणार नाही आहोत.
जसं तुम्ही सांगताय रेल्वे रोखणार, विमानतळावर जाऊन बसणार, परंतु मुख्यमंत्री म्हणत आहे की आम्ही कुठल्याही पद्धतीचं रेल्वे रेल्वे रोको शेतकऱ्यांना करू देणार नाही.
बसणार. आमची जनता, शेतकरी हे सर्वात जास्त आहे. इथं जरी नसेल तरी आम्ही आणखी बोलवू, इथं जरी संख्या कमी असेल तरी आम्ही आणखी बोलवू.
संख्या कमीच नाही आहे, आजूबाजूला लोक सर्व पावसाच्या.
संख्या आज आज इथं कमी दिसून राहिले की कारण की पावसामुळे जिथं तिथं लोक जाऊन बसलेले आहे, इथं जागा कमी आहे, पुरं चिखल झालेला आहे. जर आमची जर जे आम्हाला पाहिजे आहे, जसं कर्जमाफी, शेतकऱ्याला हमी भाव, जर आमच्या जेवढ्या काही हे आहे तेवढ्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर आम्ही चक्का रोक आंदोलन करणार आहोत.
नक्कीच मित्रांनो, आपण पाहतोय जर आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर आम्ही रेल्वे रोखणार, त्यानंतर विमानतळावर जाऊन विमानतळाचा जो काही ट्रॅक आहे त्यावर जाऊन बसणार, अशी भूमिका शेतकऱ्यांनी बजावलेली आहे. आता आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत.